मनस्पर्शी कथामध्ये आपले स्वागत आहे. तू फक्त माझीच भाग 4.
मागील भागात आपण पाहिले, घराची डोअरबेल वाजते. जान्हवी ही दरवाजा उघडते तर समोर पाहते राजवीरचा वकील सुनील तटेकर उभा असतो. आता पुढे. सुनील हा जान्हवीला बघत असतो. जान्हवी त्याला रागात बघत असते आणि म्हणते, काय पाहिजे, काय काम आहे? सुनील जान्हवीला, काय काम म्हणजे? हे पेपर साईन करून घ्यायचे आहे. काल तुमची भेट राजवीरसोबत झाली होती ना? त्यावर जान्हवी, आई बाबा हे सध्या घरी नाही. हे पेपर्स मला द्या, मी ते आल्यावर साईन करून घेईल. सुनील म्हणतो, खूपच हुशार आहे तू. खूपच चांगले केले तू राजवीरची बोलणं ऐकून. जे झालं ते झालं. हे बोलत असताना जान्हवी रागात सुनीलच्या तोंडावर दरवाजा बंद करून टाकते. देशमुख यांच्या घरी सरिता आपल्या मुलासाठी खूप चिंतेत असल्याने डॉक्टर त्यांचा बीपी तपासत असतात. डॉक्टर सरिताला, तुमचा बीपी खूप हाय आहे. राजीव साहेब, मी काही गोळ्या देते, त्या वेळेवर घेत जा. त्यावर सुनील, तुम्ही एवढ्या चिंतेत का आहे? संध्याकाळपर्यंत राजवीर घरी येऊन जाईल. राजीव म्हणतो, हो सरिता, वकील साहेब बरोबर बोलले आहेत. तू तुझ्या तब्येतीची काळजी घे. लवकरच राजवीर घरी येईल. माने यांच्या घरी मीराबाई आणि राणी या किचनमध्ये स्वयंपाक करत असतात. तेवढ्यात त्यांच्या घराच्या खिडकीवर चार लोक दगड मारत असतात. दगडांचा आवाज ऐकतात मीराबाई, राणी आणि जान्हवी हे घराच्या बाहेर बघायला जातात. ते बघतात तेवढ्यात ते चार लोक गाडीमध्ये बसून पळून जातात. मीराबाई यांना या गोष्टीची खूप भीती वाटते. त्या रागात येऊन जान्हवीला, बघ तुझ्यामुळे आपल्याला किती काय सहन करणं पडतं आहे. जान्हवी चिडत मीराबाई यांना, मी यांच्या या गोष्टीला भिवून नाही राहणार. असे बोलून ती तिच्या रूममध्ये निघून जाते. तिकडे देशमुख यांच्या घरी सरिता देशमुख या सुनीलला ओरडत असतात. काय सुनील, तुम्ही पण जर घरी गेलेच होते तर पेपर साईन करून आणायचे असते ना? त्यावर सुनील सरिताला, हे बघा, घरी तिचे आई वडील नव्हते. त्या मुलीला देखील चांगल्या प्रकारे समजलं आहे. मी आज संध्याकाळी त्यांच्या घरी परत जाईल आणि ते पेपर साईन करून आणेन. असे बोलून सुनील तटेकर हा तिकडून निघून जातो. सरिताही तिच्या डोक्याला हात लावून चिंतेत बसलेली असते. राजवीरला असे चिंतेत बघून म्हणते, हे बघ सरिता, एवढे दिवस आपण वाट बघितली आहे, ते थोडे दिवस अजून वाट बघू. त्यावर सरिता राजीवला म्हणते, मला राजवीर हा उद्याच घरी पाहिजे. पहिलेच त्याने खूप दिवस काढले आहे जेलमध्ये. तुम्हाला माहितीच आहे त्याचा स्वभाव. राजीव उत्तर देतो, तू काळजी करू नको सरिता, तू तुझ्या तब्येतीची काळजी घे, तू परेशान नको होऊस. मीराबाई यांनी करणच्या मृत्यूनंतर आज पहिल्यांदाच करणच्या रूमचा दरवाजा उघडला आणि सरळ आत शिरल्या आणि करणची आठवण काढत त्यांना रडू आले. त्यांना रडायचा आवाज ऐकून जान्हवी देखील तिकडे आली आणि तिच्या आईला सावरायला लागली. तिने मीराबाई यांचे डोळे पुसत असताना ती देखील रडायला लागली. आता मात्र दोघीही मायलेकी एकमेकांच्या गळ्यात पडून रडत होत्या. दुसऱ्या दिवशी जान्हवी सकाळीच उठून सुनीलने दिलेला माफीनामा घेऊन बाहेर पडत. तेवढ्यात राणी तिला, ताई एवढ्या सकाळी कुठे चालली आहे? जान्हवी ही राणीला, मी एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर चालली आहे. आईला सांग की मला उशीर होणार आहे. असे बोलून जान्हवी तिथून निघून जाते. राणीही धावत तिच्या आईला किचनमध्ये सांगायला जाते. राणीचे बोलणे ऐकून मीराबाई या खूप चिंतेत येतात आणि पटकन जान्हवीच्या बाबांना फोन लावतात. जान्हवीचे बाबा एका वकीलसोबत असतात जे केसबद्दल बोलत असतात. तेवढ्यात कर्मवीर यांना फोन वाजतो. ते फोन उचलतात. तिकडून मीराबाई हे अतिशय चिंतेत, अहो जान्हवी कुठेतरी बाहेर गेली आहे. मला तर खूप टेन्शन आलं आहे. कर्मवीर हे मीराबाई यांना, म्हणतात, तू तिला फोन लावून बघ. मीराबाई हे उत्तर देतात, ती फोन नाही घेऊन गेली. तुम्ही काहीतरी करा ना. ठीक आहे, मी काहीतरी करतो, असे बोलून फोन कट करतात. तिकडे राजवीर हा आपल्या तुरुंगामध्ये अतिशय रागात भिंतींवर बुक्क्या मारत असतो. तेवढ्यात त्याला जाणवते की कोणीतरी आला आहे. तो पाठीमागे वळून पाहतो तर ती जान्हवी असते. राजवीर हा जान्हवीला पाहत हसायला लागतो आणि जान्हवीकडे जातो आणि म्हणतो, काय झालं इकडे आली? माझी खूप आठवण येत होती का? का माफीनाम्यावर साईन करून घेऊन आली आहे? दोघांपैकी एक गोष्ट तरी सांग. या दोघांपैकी एक गोष्ट ऐकून मला खूप बरे वाटले. जान्हवी त्याला म्हणते, हो, माफीनामासोबत घेऊन आले आहे. जान्हवी हातातील माफीनाम्याची फाईल उघडते आणि त्यातील माफीनामा बाहेर काढते आणि राजवीरला म्हणते, या माफीनाम्यावर साईन कधीच होणार नाही, असे बोलून ती तो माफीनामा राजवीर समोरच फाडून त्याच्या तोंडावर मारते. हे सर्व पाहताच राजवीर जान्हवीला, तुला माहीत आहे जान्हवीला, तुला माहीत नाही तू कोणासोबत अशा प्रकारे वागत आहे. त्यावर जान्हवी त्याच्यावर आवाज चढून, माहीत आहे राजवीर देशमुख, राजीव देशमुख यांचा मुलगा, खूपच चांगल्या प्रकारे ओळखते मी तुला. बघतेस तू या तुरुंगामधून बाहेर कसा येशील ते. माझ्या भावाचा खून एवढा स्वस्त नव्हता. तुझ्या धमकीने मी माफीनाम्यावर साईन नाही करणार. माझ्या भावाचा जीव गेला आहे तर तुझा पण जीव जाईल. तिथे हे बोलणं ऐकताच आता राजवीर देखील खूप रागात आला होता. तो रागातच जान्हवीला, तुला माहीत नाही तू काय बोलत आहे? तू स्वतः वाघाच्या तोंडात हात घालत आहे. जान्हवी देखील त्याच्यावर रागात, तुला माहीत नाही मी जान्हवी आहे आणि जान्हवी ही वाघाच्या तोंडात हात घालून त्याचे हृदय बाहेर काढते. या गोष्टीवर राजवीर खूप हसायला लागतो. पण जान्हवी त्याच्यावर रागात पाहत म्हणते, जेवढ्या तारखा तुला वाढवायच्या आहेत तेवढ्या वाढवून घे.
आणि
परवा कोर्टामध्ये भेटू, असे बोलून ती तिकडून निघून जाते. तिच्या अशा वर्तनाने राजवीर आता थोडाफार चिंतेत आला होता. देशमुख यांच्या घरी. देशमुख यांच्या घरी देखील आता थोडे चिंतेचे वातावरण निर्माण झालं होतं. तिकडे राजवीरचा मित्र रवी आणि देशमुख यांचा वकील सुनील देखील उपस्थित होते. राजीव हे रवीला म्हणतात, हे बघ रवी, मला या गोष्टी अशा प्रकारे नाही पाहिजे आहे. रवी म्हणतो, काका फक्त थोड्या वेळाची बात आहे. त्यावर सरिता देखील राजवीरला म्हणते, बरोबर बोलत आहे रवी आणि राजवीर. तुमच्या या वकिलाकडून एक साधं काम पण नाही होत. त्याला सांगितलेलं त्यांच्याकडून माफीनाम्यावर साईन करून आण, तर हा वेडा त्या माफीनाम्याचे पेपर्स त्या मुलीच्या हातात देऊन आला. सरिताही खूप रागात होती. राजीव सरिताला शांत होण्यास म्हणतो, आपल्याकडे या फालतू गोष्टींसाठी वेळ नाही आहे. त्यावर रवी राजीव म्हणतो, हो काका बरोबर बोलतात. आपल्याकडे आता वेळ खूप कमी आहे. तर हेअरिंग झाली तर राजवीर वाचू नाही शकत. सर्व सबूत त्याच्या खिलाफ आहे. राजीव हे रवीला, पण यामध्ये काही चूक झाली तर? यावर सरिता राजीवला, अहो तुम्ही कशाला काळजी करत आहात? फक्त 2 तासाची बात आहे. रवी सर्व काही बरोबर करेल. रवी त्यावर उत्तर देतो, काका तुम्ही काळजी नका करू. काहीच नाही होणार. काम एकदम बरोबर केले आहे. कुणीच तोंड उघडणार नाही. सुनील यामध्ये म्हणतो, हा मुलगा बरोबर बोलत आहे. खूप पैसा वाटून लोकांचे तोंड बंद केलं आहे. आता फक्त 2 तासांची बात आहे. पण यावर राजीव थोडे चिंतेत, पण या सर्व गोष्टी मीडियाला माहीत पडल्या तर? रवी म्हणतो, नाही माहीत पडणार.
नाही
काम एकदम बरोबर केले आहे. पण एक गोष्ट लक्षात असू द्या, तुम्ही घरी राहणार. हे सर्व मिळून काहीतरी मोठं षडयंत्र रचित होते. सरिता या रवीला जा म्हणून असा आदेश देतात आणि स्वतःही त्यांच्या रूममध्ये निघून जातात.
जान्हवी एका समुद्रकिनारी एकटीच करणची आठवण काढत बसलेली असते. तिकडे मीराबाई आणि राणी जान्हवी कुठे गेली असेल या गोष्टीला परेशान असतात. रात्रीची वेळ. जान्हवी घरी जायला निघते. जेव्हा ती घराचा दरवाजा उघडते तेव्हा दरवाजा उघडताच ती घरातील दृश्य पाहून आश्चर्यचकित होते. कारण की तिच्या घरात राजवीर हा सोफ्यावर थाटात बसलेला असतो. रवीने आपल्या बंदुकीच्या धाकावर राणी मीराबाई आणि कर्मवीर यांना बंदिस्त केलेले असते. जान्हवी राजवीरला म्हणते, तू इथे काय करत आहेस? राजवीर हा सोफ्यावर उठून तिच्याकडे जातो आणि हसतच, अरे तूच तर म्हटली होती की मी जिंदगीभर तुरुंगाच्या आतच राहणार. हे बघ, 4 तासाच्या आतमध्ये मी बाहेर आलो आहे. जेव्हापासून तू मला जेलमध्ये भेटायला आली मला वाटलं काय आता तुला परत कोर्टामध्ये भेटायला वेळ घालवायचा. मी स्वतःच तुझ्या घरी येऊन तुला.
तुला भेटतो.
जान्हवीचे बाबा हे राजवीरला, राजवीर हे बघ, तिच्यापासून लांब राहा. जे काय बोलायचं आहे ते मला बोल. राजवीर हा जान्हवीच्या बाबांना हेही तुम्हाला सांगितलं नाही की मला काय हवं आहे, त्यासाठी मी हिला जेलामध्ये भेटायला बोलवलं होतं, पण आता मी स्वतः इथे आलो आहे. असे बोलत तो जान्हवीच्या वडिलांच्या दिशेने जातो आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, काका तुमची मुलगी खूप बहादूर आहे. हे बोलत असताना त्यांनी त्यांची बंदूक जान्हवीच्या वडिलांच्या पोटावर ठेवलेली असते. हे सगळं जान्हवी देखील बघते. पुढे राजवीर बोलतो, तुम्हाला माहीत नसेल पण ही तुमची मुलगी मला भेटायला आज दुपारी जेलमध्ये आली होती. माफीनामा माझ्या तोंडावर फाडून गेली. विचारा तिला.
असं
असतं का कुठे? त्यावर जान्हवीचे बाबा राजवीरला म्हणतात, दुसरा माफीनामा आणून दे, मी त्यावर साईन करायला तयार आहे. राजवीर हा जान्हवीच्या वडिलांच्या खांद्यावर थाप मारत, व्हेरी गुड काका. रवी दे इकडे तो माफीनामा. तेवढ्यात जान्हवी धावतच राजवीरच्या हातातला माफीनामा हात झटक्यात खाली पाडते आणि म्हणते, बाबा या माफीनाम्यावर साईन नाही करणार. आता मात्र राजवीरचा पारा खूप वर गेला होता. त्याने बाजूला असलेलं काचेचं टेबल आपल्या हाताने बुक्की मारून फोडला आणि तो माफीनामा उचलला आणि उचलताच त्याने जान्हवीचा हात पकडून मुरगळला. जान्हवीला खूप वेदना होत होत्या. तर जान्हवीचे वडील तिथून राजवीरला तिचा हात सोडण्याची विनंती करत होते. राजवीर हा जान्हवीला ओरडत, काय म्हटली तू? परत एकदा बोल. जान्हवी देखील त्याच्यावर रागात, मी म्हटले की बाबा या माफीनाम्यावर साईन नाही करणार. तिचं बोलणं ऐकताच राजवीरने हे त्या हातातील बंदूक जान्हवीच्या डोक्यावर ताणली. हे दृश्य पाहताच जान्हवीचे वडील हे अटॅक येऊन खाली कोसळले. तर राणी त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत होती. तर मीराबाई या रडत रडत राजवीरचे पाय पडायला लागल्या. राजवीर हा मीराबाई यांना नाही करायची सिग्नेचर तर नका करू, करणसारखं मी हिला 2 गोळ्या मारून तिच्या देखील खून करेल. तर हे बोलणं ऐकताच मीराबाई रडत रडत म्हणतात, तिला सोडून टाक, मी सिग्नेचर करायला तयार आहे, प्लीज तिला सोडून टाक. राजवीर हे ऐकतात खूप खुश होतो आणि सरिता या माफीनामा साईन करतात. राजवीर हा माफीनामा जान्हवीला दाखवतात आणि म्हणतो, हे बघ मी आझाद झालो. राजवीर देशमुख हा आझाद झाला.
त्यावर जान्हवी त्याला म्हणते, तू आजाद होऊन सुद्धा बरबाद आहे, अशी बद्दुआ तुला देत आहे.
मी
आणि अशा प्रकारे राजवीर हा माफीनाम्यावर साईन करून तिकडून निघून जातो. जान्हवी आता खूप रडायला लागते, कारण की ती या सर्वांमध्ये स्वतःला हरताना बघत होती. तिला या गोष्टीचा खूप पस्तावा होतो. तिकडे जान्हवीचे बाबा अजून देखील शुद्धीवर आले नव्हते. त्यासाठी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं. हॉस्पिटलमध्ये असलेल्या टीव्हीमध्ये बातम्या चालू असतात. जान्हवी त्या बातम्या पाहते. बातम्यांमध्ये जिथे तिथे राजीव देशमुख जिंदाबाद या घोषणा चालू असतात. तर राजवीर देशमुख हा सुटलेला आहे. माने कुटुंबाने माफीनाम्यावर साईन केली आहे आणि माने कुटुंबांना कसल्याही प्रकारची धमकी नाही किंवा त्यांनी कोणत्याही प्रेशरमध्ये येऊन त्या माफीनाम्यावर साईन नाही केली. त्यांनी त्यांच्या मर्जीनुसार माफीनाम्यावर साईन केली आहे. अशा बातम्या टीव्हीवर चालू असतात. जान्हवी ते पाहून खूप दुःखी होते. तर राजवीर हा जेलमधून सुटला असल्याने आपल्या बंगल्यामध्ये गोरगरिबांना भेटवस्तू वाटत असतो. रात्रीची वेळ. हॉस्पिटलच्या बाहेर जान्हवी आणि मीराबाई यांना मीडिया प्रश्न विचारत असतात की तुम्ही राजवीर देशमुखला माफ केले आहे, तुम्हाला धमकी देऊन माफीनामा साईन करायला तर नाही लावला ना? मीराबाई मीडियाला उत्तर देतात, नाही नाही, आम्हाला कसली धमकी देऊन माफीनाम्यावर साईन करायला नाही लावली. त्यावर एक रिपोर्टर, मग तुमच्या पतींना अटॅक कसं काय आला? तेवढ्यात तिकडे एक ब्लॅक कलरची मर्सडीज येते. त्या मर्सडीजमधून राजीव देशमुख आणि सरिता देशमुख बाहेर पडतात आणि जान्हवी आणि मीराबाई यांच्याकडे जातात आणि मीडियाला म्हणतात, तुम्ही का यांना परेशान करत आहात? त्यांनी माझ्या मुलाला माफ केले आहे. कर्मवीर साहेबांनी स्वतःहून माफीनामा साईन केला आहे. जर आम्ही यांना धमकी दिली असती तर आम्ही आज त्यांची तब्येत पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्ये नसतो. मी कर्मवीर आणि त्यांच्या बायकोचे खूप आभार प्रकट करत आहोत की त्यांना माझ्या मुलाला माफ केले. तेवढ्यात सरिता देखील रडायच्या स्वरात, हे बघा, मी सुद्धा एक आई आहे आणि मी आईचे दुःख चांगलं समजू शकते. यांनी तर खूप हिंमत केली आहे. माहीत नाही कसं यांनी काळजावर दगड ठेवून माझ्या राजवीरला माफ केलं, पण मी माझ्या मुलाला कसे माफ करू हेच मला कळत नाही. असे बोलून राजीव हे मीडियाला नो क्वेश्चन असे बोलून टाळतात आणि तिकडून निघून जातात. मीराबाई आणि जान्हवी या खूप अस्वस्थपणे तिकडे उभे असतात. पुढील भाग खूपच रोमांचक असेल. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.